संतोष देशमुख यांची निर्घृणपणे झालेली हत्या आणि हे हत्याकांड कशा पद्धतीने या नराधमांनी घडवून आणलं याचे फोटो प्रसार माध्यमांच्या हाती आले. त्यांनी कशा पद्धतीनं निर्वस्त्र केलं, कशा पद्धतीनं त्यांना मारहाण केली, कोणत्या शस्त्रांचा वापर केला, ते कसे विकृतपणे हसत होते, त्या देहावर समोर बसून फोटो काढत होते, सेल्फी घेत होते. एवढंच कशाला, त्यांच्या त्या देहाची विटंबना एवढी खालच्या पातळीवरची की त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली आहे. ही लघुशंका त्या देहाची विटंबना नाही आहे, त्या मृतात्म्याची विटंबना नाही आहे, तर ही निर्लज्ज आणि निर्दयी सरकारच्या तोंडामध्ये हे गुंड मुतलेले आहेत. आणि आमचे देवाभाऊ, का हो देवाभाऊ, जवळजवळ तीन महिने होत आले, अजित पवारांनी राजीनामा घ्यावा म्हणून सांगणारे, नैतिकता मिरवणारे तुम्ही, त्रिस्तरीय यंत्रणा लावली म्हणाले, कुणाचा तरी दोष आढळू द्या म्हणणारे तुम्ही, मी राजीनामा घेतो म्हणणारे तुम्ही, काल परवा तुम्ही म्हणाले की नैतिकता कुठं जर ढासळलेली आढळली तर मी राजीनामा घेणार. का हो, तीन महिने होत आले, तपास यंत्रणांनी दिलेले हे फोटोग्राफ्स, हे व्हिडिओ तुमच्याकडे कधी आले असतील हो? फार पूर्वी आले असतील ना. मग त्या शिक्षणाला नैतिकता आढळलेली तुम्हाला दिसली नाही का? सरकार म्हणून जबाबदारी अजित पवारांची आहे की तुमची आहे? असेल सामूहिक, पण मुख्यमंत्री तुम्ही आहात. आणि केवळ मग या पाठीमागे त्या क्षणाला जर निर्णय घेतला असता राजीनाम्याचा तर काय घडलं असतं? तो का नाही घेतला आपण? या पाठीमागे तुमचा काही राजकीय षडयंत्र, राजकीय हेतू साध्य करण्याचा हेतू होता का? म्हणजे तो हेतू म्हणजे अक्षरशः दोन समाजामध्ये एखादी जमात क्रूर ठरवली जाईल, वातावरण पूर्ण तापल्याशिवाय तुम्हाला कारवाई दाखवायची नव्हती का? म्हणजे एक संपूर्ण जमातीला क्रूर जमातीचा शिक्का बसत नाही तोपर्यंत तुम्हाला कारवाई करतोय हे दाखवायचं नव्हतं का? का समाजामध्ये अराजकता, दंगली घडव घडतील? आता समाजामध्ये जर सरकार न्याय देणार नसेल तर सामान्य लोक ज्यावेळेस न्याय घेतात त्यावेळेस तो न्याय कसा घेतात हे सांगायची गरज नाही. मग सरकार काय कामाचं? मग हे देवेंद्र फडणवीस भाऊ आपल्याला कुठंतरी या फोटोग्राफ्समधून, व्हिडिओमधून कुठेतरी नैतिकता ढासळलेली दिसली नाही, हे दुर्दैव म्हणायचं का?
का बरं? म्हणजे राजकारणासाठी तुम्ही न्याय देणार नाही आहात जोपर्यंत लोकांचा प्रक्षोभ होणार नाही, लोकांकडनं दबाव वाढणार नाही, लोकांच्या मध्ये एक असंतोष निर्माण होणार नाही, तोपर्यंत तुम्ही राजीनामा घेणार नाही. आणि आज देवाभाऊ मीडियामध्ये सांगितलं जातं, देवाभाऊ हे पूर्वीपासून राजीनामा घेण्याचे आग्रही होते, मग त्यांचे हात कुणी बांधले होते? का नाही घेतला त्यांनी राजीनामा? जर खरोखर त्यांना न्याय द्यायचा होता तर त्यांनी हे वातावरण का तापवलं? का परत त्यावेळी जर राजीनामा दिला असता तर समाजामध्ये आणखीन एवढी दुरी झाली नसती, एवढी दरी झाली नसती. नेमकं देवाभाऊंना काय करायचंय? मराठा वंजारा समाजामध्ये अतिशय टोकाची भांडणं लावून त्या दंगली होतील अशी परिस्थिती निर्माण केलं करण्यामध्ये देवाभाऊ आपण नेमकं काय साध्य करणार होतात? आणि आता राजीनामा घेताय, आता बीड बंद होत आहे, महाराष्ट्र बंद होईल की काय, सर्वांच्या मनामध्ये एक असंतोष आहे. आणि जर हा ते नराधम त्या संतोष देशमुख यांच्या देहाची विटंबना करत होते आणि ते करत असताना त्यांचा मृत्यू घडून आणत असताना ते आसुरी आनंद घेत होते, पण सरकार म्हणून आपण तरी काय केलं? अतिशय शांतपणे ते फोटोग्राफ्स बघितल्यानंतर तुम्हाला झोप कशी लागली हो? सरकार म्हणून पुन्हा नंतर तुम्ही काय बोलताय? पुरावे आले तर पुरावे द्या. कुणी द्यायचे हो पुरावे? गृहमंत्र्यांनी पुरावे द्यायचे का गृहमंत्र्यांना जनतेनं पुरावे द्यायचे असतात हो? पुरावे आढळून तुम्हाला आले नाही का हो? आणि मग जर आले होते पूर्वी तर राजीनामा आज का घेतला? तो तेव्हाच का नाही घेतला का? म्हणजे हा समाज अशांत करून दोन समाजामध्ये भांडणं लावून म्हणजे पुन्हा नंतर न्याय दिल्याचं मिळवायचं होतं का श्रेय तुम्हाला? का एक पक्ष याच्यामध्ये आयता बदनाम होतोय? अजित दादा क्या हुआ तेरा वादा, अजित दादाचे पक्ष क्लीन बोल्ड झाला वगैरे वगैरे, मधला स्टंप गेला, ऑफ स्टंप गेला, असे तुमचे लोकप्रतिनिधी बोलतायत. म्हणजे यातनं केवळ आणि केवळ हे वातावरण एवढं तापवून त्याला समाजामध्ये असंतोष भडकवून समाजामध्ये एका समाजावर अन्यायाची भावना करून दुसऱ्या समाजामध्ये भय निर्माण होईल. आणि हे जर त्या क्षणाला निर्णय घेतला असता तर हे गुंडांना गुंडांची वागणूक द्यायला हवी होती. गुंड गुंडांना सरकार पोसत नाही, गुंडगिरी चालत नाही, नैतिकता शिल्लक आहे आणि अशा नराधमांना या विषवल्लीला समाजामध्ये जागा नाही असं त्या क्षणाला सरकार म्हणून जर तुम्ही केलं असतं तर तुमचा कुठेतरी राजकीय डाव साधला गेला नसता, विषवल्ली बाहेर पडली असती. परंतु तुम्हाला ते नको होतं देवाभाऊ, म्हणून तर तुम्ही आतापर्यंत वातावरण तापवण्याची वाट तर पाहत नव्हतात ना. म्हणजे सरकार शांत राहून आसुरी आनंद घेत होतं का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.